कोकणातील अनेक देवतांच्या अनेक प्रकारच्या ख्याती आहेत. माहेरवासणीचा देव म्हणून विलवडेतील श्रीदेव खांबलेश्वराची ख्याती आहे. लग्न होऊन गेलेल्या मुली या उत्सवाला येतात. त्यांच्याकडून या देवाला कोंबडा आणि नारळाचा मान दिला जातो. आज सकाळपासूनच या देवाचा वार्षिक उत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. सकाळी अभिषेक, त्यानंतर सत्यनारायण महापूजा सुद्धा माहेरवाशिणीच्या दाम्पत्याकडूनच केली जाते. त्यानंतर आरती होऊन शेकडो भाविकांनी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घेतलाय. श्रीदेव खांबलेश्वराच्या उत्सवास आलेल्या सर्व भक्तगणांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक प्रशांत वामन दळवी, साई माऊली मेडिकल स्टोअर, बांदा.